चला मित्रांनो या गरवायला या, हँडलाईननेच गरवूया. पहिलो तिकडं मासो लागलो हा, खडपात गेलेलो अक्षरशः होतो, वाट बघून काढलं होय. बसवू देऊ नको आता. भावेशान मासो काढला ना, पण म्हणता येईल असं ती वाटता, कारण खडपात गेलेली पाच मिनिटं झाली, त्याच्यानंतर बाहेर येली हा. बघूया आता मासो पण असत नाही तर. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर आपल्या जुन्या स्पॉटला आलोय हाताने गरवायला हँडलाईनने. तर जवळजवळ ना इकडे दोन ते तीन महिन्याने आलोय. लास्ट टाइम केव्हा आलो होतो बरेच दिवस झाले त्याला, त्यापासून इकडे गरवायलाच नाही आलोय. तर बेटने मासा लागत नव्हता इकडे खास, तर बोललो बऱ्याच दिवसानंतर इकडे गरवून बघूया. पण हवा खूप आहे इकडे येऊन समजला हवा खूप आहे आणि असते दररोजच हवा संध्याकाळची, पण एकदम संध्याकाळ झाली ना की हवा गायब होते. पण आज गायब होईल असं वाटत नाही, कारण पावसाचं वातावरण आहे थोडंसं. तर इकडे गंप्या आहे सोबत, भावेश आहे तिकडे. तर गरीला बांधायला दगड शोधत होतो. तर हे बघा पावसाचं थोडंफार वातावरण आहे आणि समुद्राची कंडिशन पण एकदम रफ आहे, लाटं वगैरे आहेत. तर खाली उतरूया, बांगडे आणलेत गरवायला, दाखवतो नंतर. बऱ्याच दिवसानंतर इकडे आलो ना, भारी वाटतं एकदम जामच. तर इकडे आपण गरवतो कंटिन्यू कधी ना कधी. पाऊस संपल्यानंतर तर भरपूर वेळ आलोय आपण, पण आताशी नाही आलेलो. तर बऱ्याच दिवसांनी बघूया काय स्ट्राईक आहे काय. लास्ट टाइम बेटला काय नव्हता भावे, चिकन घेऊन आलेलो वाटता ना, एक दोन प्लेट गोबरे लागलेले फक्त. आज बघूया बांगडा आहे, आज बघूया बांगड्यावर काय लागता काय. खाली उतरवायचा म्हणजे इथं डेंजर काम असता, तोंडावर खाली जाऊ पण होय तसा विषय असता. हवेश समुद्र पिसाळलेलोच आहे, आपल्यावर काय कळत नाही होय ना. तर पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे हवा खूप आहे आणि हवा असली जास्त तर समुद्र जामच खवळलेलो असता मरणाचो. सकाळी थोडासा शांत असतो कदाचित असेल. तर इकडे बघताय बांगडे आहेत एकदम ताजे आहेत टकटकीत. तर अजून पण आहेत एका पिशवीत, तर हे एका पिशवीतले आहेत. म्हणजे एवढे बांगडे आज वापरायचे आहेत आणि किती मासे भेटतात बघूया. तर बांगडा असा ताट पाहिजे गरीला. तर आता कापूया, गरीला लावूया आणि बघूया काय लागता. हा बघ कसला आला झोपाने होता आईच्या गावात. भावेश नाही तर शेंगटे पकडू जाऊया गंप्या थोड्या वेळाने. इकडं स्ट्राईक नसेल ना तर शेंगटी टार्गेट करूया, शेंगटी तिकडं खाडीत शेंगटी भेटता. हो सेटअप आहे बघा, धोंडो आहे वजनाक बांधलेलो साधारण. ही गरी आहे, दहा नंबर आहे, नाही अकरा नंबर आहे मला वाटतं. होय ही अकरा नंबर गरी आहे आणि zero point eighty M M line.
हम्म शाबास. बघूया आता काय काढतस, कसलो मासो काढतस. चला मित्रांनो या गरवायला या, हँडलाईननेच गरवूया, बघूया रिपोर्ट आहे काय जरा. बऱ्याच दिवसानंतर इकडे रिपोर्ट आहे काय बघूया. लाट बीट येतात त्याच्यामुळे लांब राहायचा, जास्त बंकस नाही करायची. आणि गर्या मार गर्या मारण्याचे अटकतात इकडे. टाकली गरी बाबा पहिलीच, बघूया आता. हवा असली ना तर रिपोर्ट माशांचा पण कमी असतो आणि गरवता येत नाही. मेन लाईन ना आडतीड कशी पण होते आणि गरी अटकते पण लवकर. बेट थोडं मोठंच लावलंय आधी, नंतर छोटं लावूया हवं तर. पावसाळ्यात कसा समुद्र असतो तसा झाला इकडे सध्या. इकडे गंप्याने एक अलगच पेशी पकडली आहे. ही बघा कसली पेशी पकडली गंप्याने. थांब डोका टाकशी तापून जो. हा बघा, हा असा लाला मासा आहे तो, भारी आहे. हे याला ठेवला कशा, सोडून द्यायचा.
सोडूनच देवसाठी ठेवलेलो.
हम्म त्याला सोडून देऊया, इकडे सोडूया, म्हणजे इकडे पाणी थोड्या वेळाने येईल आणि नंतर जाईल तो. पहिलो तिकडे मासो लागलो हा, खडपात गेलेलो अक्षरशः होतो, वाट बघून काढलं होय का. ब्लूलान गोबरो की काय की चरचो असो काय चरचो वाटता, चरचो चरचो.
ठीक आहे
अरे बाबा याच्या डोळ्यात गरी बसली आहे, फाऊलू का यो?
फॉलो
हा रॉडचो फाऊलूक ठीक आहे, बेटचो फाऊलू काय भावेश?
काय समजत नाही.
बऱ्याच दिवसांत चरचो बघू भेटलो हा. घरी घुसली बघितलात काय? हो बघा, बऱ्याच दिवसांत चरचो पकडले, बऱ्याच दिवसांत. मस्त आहे. भावेश म्हणता लागलो असं वाटता, काय लागला भावेश?
म्हणजे मारले तेवढं तो आता काय हलत पण नाही.
आता आता म्हणता काय हालत नाही, मारलंय तेव्हा होतो.
हाय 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 तो बघ, हाय हाय काय ते तो बघ, ब्लू लाईन ना.
ब्लू लाईन काढतो, चालता ब्लू लाईन बऱ्याच दिवसांत.
ए बाबा साहित्य कितना कितना है बड़ा, इसका साहित्य देखो कितना बड़ा है. अडकली घरी
दाखव. अरे बाबा बाबा बाबा, ब्लू लाईन गोबरो मित्रांनो लागलो बघा. साईज पण लय मोठी जायची. काय करू, ठेवू की टाकू?
टाक तिकडे टाक, तिकडे टाक, त्यांच्या जागेवर टाक, आतमध्ये टाकू.
<laughs> हम्म हो बघा, एका सोडून दिलेलो असतो मित्रांनो. विषय काय माहिती आहे का, सोडून दिलेलो ना तो सगळ्यांनी गावभर करीत. तिकडं वांगडो टाकलेलो हा घरी एक लावून, जाऊ नको, त्याच्यामुळे एका ठेवूया.
दुसरो मासो दुसरो मासो. हम्म गंप्या
पण माका वाटतं तर बारकच असं काहीतरी.
तर बारकं पण चालतात, काढ तू. माका जरा बांगडो दे कापून.
बस काय
चला समुद्रावर आल्यासारखं तिघांनी एक एक मासो काढलेलो, पण गंप्यांना बिना खाऊचो मासो काढला ना अक्षरशः. गंप्या खाऊचो मासो काढ रे एक.
नाही तर
खातात पण,
बारको होतं म्हणून आपण घेत नाही.
हा खातात तो लालो
आपण नेलेलो किती वेळा.
हड नाय.
होय
होय
लालाला आपण बघतो.
बघूया अजून लागता काय जो.
चल कामच करून आता मी
हा लयच लांब टाकलंस रे भावेश, बसवू देऊ नको आता. भावेशान मासो काढला ना, पण म्हणता येईल असं ती वाटता, कारण खडपात गेलेली पाच मिनिटं झाली, त्याच्यानंतर बाहेर इली. हा बघूया आता मासो पण असत नाही तर.
पण नाही
होय
माहिती काय गो
येईल येईल, बऱ्याच दिवसांनी येईल तरी बघू रे. काढ
मामाने ताकद नाही लावी का?
मोठो पीस असत ही असेल मग लेपर्ड आहे, लेपर्ड आहे, लेपर्ड लेपर्ड काढलंय, लेपर्ड लेपर्ड इलाय.
गमत्या मासं काढलंय. बघ बघ मी काय येत नाही वर बघ लोक काढलंय वाढवलंय रे.
हम्म लेपर्ड इलाय.
बघ
हा बघा ह्याला बोलतात लेपर्ड येईल, मोरे येईल. हे कर फ्लायर आणजा. खाऊची एका नाही म्हणून मित्रांनो, नाही तर मरणाचाच म्हावरा झाला असता. सगळे जो खणकेच पडले असते जे. ही ना खडपात गेलेली बाविशाची घरी घेऊन. तर माझ्या या धरून राहू जरा हातात,
तुझ्या पण असला जा
काय कळत नाही का आहे का ते का. चला तर ह्या बाबूराव सोडूया. फ्लायर घ्यायचा, हातान घरी काढू गेला ना चावत बी होत, दात बेकार असतात इलचे. हम्म आली ही बघा घरी. हो बघा ह्यो असलो प्राणी हो बघा लागता घरी एक. ते का प्लायर आणि त्याच्या सेफ्टी पण भेटणार नाही. तिकडेच अशी तर मरशी. चल टाकली पाण्यात. काहीतरी लागला मित्रांनो. लुलान गोबरो असत की काय, लुलान गोबरो.
ये देखो भावेश, ब्लू लाईन गोबरा. तर मित्रांनो सूर्य गायब झालाय आणि काय स्ट्राईक नाही. तर ह्या बघा सामान पॅकअप केलाय, मासे घेतले तीन लागलेले.
चला
तर आता खाडीवर चाललोय आम्ही शेंगटी पकडायला. त्या दिवशी आपण शेंगटी पकडली ना, तिकडे चाललोय, शेंगट्या पकडूया आज, बघूया. शेंगटीचा विषय काय असता भावेश? शेंगटी शेंगटीचा विषय काय असता?
मरणाचे लागणार आज.
मरणाची लागणार ना तू भावेश, तू पाच काढ, गंप्या पाच काढीत, मी पाच काढीन, पंधरा शेंगटे पकडू देत.
आज ना
चला तर इकडे आलोय शेंगटीच्या स्पॉटवरती आपल्या. बघूया आता पहिली शेंगटी कोण काढता. गंप्यान लावला ना बेट घरी एक बांगडो कापून, भावेश लावता इकडं.
चुकीचं आलेलो आपण पुढे होतो वाटतं तिकडे.
बघूया लावला भावेश घरी एक बांगडो लावला नाही माका आता घरी एक बांगडो लावू का दाखवते मग कोण पहिली शेंगटी काढता ती. हो बघा आज पण पहिलो पीस मीच काढलाय हो. तर बारीक बारीक मारीत होती पण शेवटी वाढला ना मग. भावेशाक अजून येत नाही ना भावेश? भावेशाक स्ट्राईकच नाही.
नाही
गंप्या काय म्हणतं स्ट्राईक नाही म्हणता तो पण मागाशी टाकल्या टाकल्या म्हणत होतो हाय आधी मरणाची स्ट्राईक, फार पण मारलेलो.
आता
ते मारला नव्हतं चांगलं वाटलं.
चला तर काढून ठेवतो एका मित्रांनो, काट डेंजर असतं त्याच्यामुळे सांभाळून काढायचं शेंगटेक. एका पण पीस लागलो हा लगेचच दुसरो. हा शेंगटीचा चकाकली. हम्म
लाईन माझी वाट लावला.
दुसरो पीस लागलो, दुसरो पीस भावेशाक. गंप्या तुझो पीस काय
दाखव दाखव लाईन मी ती उतरी काहीतरी जमलिंग झाला इथं आता लाईनीत.
जमलिंग झाला म्हणता एक तरी या परत.
हम्म
चला तर ही काप काढून ठेवूया. गंप्या इकडे पहिलोच पीस लागलो त्याचो बऱ्याच वेळान. तर कमी आहे स्ट्राईक, मध्ये मध्ये मारते, बारीक बारीक आहेत.
हो
खाली जा
माझा शक्ती म्हणून झाली
नाही सुटत.
वाल शेंगटी वाटतं.
चांगलं पीस मस्त. तर इथे ना शेंगटी मासाच लागतो, बाकी क्वचित लागला तर नाईंटी पर्सेंट शेंगटी मासाच असतो. तर दोन तीन पीस काढले आम्ही, ते दाखवले नाही तुम्हाला. तर भावेशला अजून एक पीस लागला बघा. भावेश मोठं भावेश लागलो माका पण. तर मित्रांनो मला पण लागला आहे आणि रॉड आहे माझ्या हातात, शूटिंग चालू आहे. ती काही जाणार काढलंस? शाबास. हा धर जा, कॅमेरा धर जरा. एकदम लागलो तो का मी मी शूटिंग करीत होतो <laughs> आणि तेवढ्यात माका पण लागलो. तर मी रॉडवर बेट मारलंय, दोन काढले लगेच आम्ही. हे बघ.
एक भावेशने काढली, एक मी काढली.
लागलो बघ खंय दिसलो खावक नाही आलेलो.
या बबन्याक पण काहीतरी लागला आहे.
कॅमेरामॅन इकडे फोकस कर, इकडे
पाणी यात
हा
पाणी
काय शेंगटी नाही फुगो मासो.
हा ह्यो मेल्या काढला आणि ह्यो काय बोलतात रोंगो काढला. गंप्यान बऱ्याच दिवसांनी रोंगो काढला ना भावेश.
दाखव. लागला काहीतरी वडला ना हो.
रोंगो भेडकार कोसा टाक टाक टक टाक आवाज करता.
साला
काढून टाकते का? लागलो पुन्हा एकदा मासो. शेंगटीच असत, शेंगटीच्या स्पॉटला आलो ना.
दुसरा काय नाही ना तरी तुमचे नंबर येऊ का भारी येऊ का का दाखवतो ना.
खया हा आयता बघ, शेंगटी वाटत नाही, कलर वेगळं वाटतं. शेंगट्या शेंगट्या चकाकली नव.
आणि ही घरी तुका वाटतं मामूली अँकर आहे हो.
हम्म
हो जाली मा अँकर.
गुड.
म्हटले ना तुका ह्यो अँकर बेकार असते.
आणि ह्यो मासा काढता कशावर माहिती आहे का? करली लावून मित्रांनो घरी एक. तर तिकडे पडलेले करल्या भेटतात तिकडे ताज्या ताज्या <laughs> बोटीत मधून, त्याच्यावर मासो काढताय. हो भावेश करली लावून घेऊन येते जरा, थांब मी पण आता. भावेशाचं टार्गेट पूर्ण झाला बहुतेक आहे. पाचवा मासो काढला ना म्हणजे येत आहे, रस्त्यात आहे,
रस्त्यात तो जायत का सांगता येत नाही.
रस्त्यात आहे. हा इलो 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 भावेश इलो.
दिसलो हा, रस्त्यातलो दिसलो पण हा.
भावेशाचा टार्गेट पूर्ण झाला मित्रांनो,
रस्त्यातलो दिसलो. पाच मासाचा कंप्लीट.
पाच माशाचा. आता माझं दोन काढूच होतं, गंप्याचं तिकडे चार काढूच होतं गंप्याचं.
आता झोपून गेले तर ते आता झोपले तरी टेन्शन नाही.
गंप्यानं दुसरो पीस काढला ना.
दोन घरी लावली हो.
होय, दोन दोन गरी लावला ना त्यांना. हो खाली आहे काही दगडाजवळ.
ही काय?
कमालच केली आणलंय पण
तारली नाही भावेश, करली.
करली चारली नाही करली.
अजून एक पीस काढला भावेशने. भावेशने सहा पीस काढले वाटतं ना. माझ्या वाटणीचं एक काढलंस म्हणजे एक काढ माझ्या वाटणीचं अजून, म्हणजे माझं पण टार्गेट पूर्ण झालं पाच.
एका ठेव.
तर मित्रांनो फिशिंग थांबवली आहे. तर शेंगट्या पकडल्या साधारण दहा बारा मला वाटतं. ते घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. गंप्याची मॅच चालू आहे, हात धुतोय, कल्टी मारूया. भावेश तिकडे कुर्ले बघित होतो साधारण साधारण इकडे तिकडं. चला घरी जाऊन दाखवतो तुम्हाला शेंगटे. तर इकडे बघता एवढे मासे पकडले आपण. तर शेंगट्या बऱ्याच पकडल्या आज. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा शेंगट्या भेटल्या. हा एक चरचा पकडला मी आणि दोन बिलेन गोबरे. तर समुद्रावरती काही स्ट्राईक नव्हती. हे बघ. तर मित्रांनो समुद्रावरती काय स्ट्राईक नव्हत्या आणि कंडिशन खूप बेकार आहे, वारा बिरा होता, त्याच्यामुळे काही जास्त गरवलं नाही तिकडे. पण खाडीमध्ये शेंगट्या होत्या, बऱ्याच शेंगट्या. तर काहीतरी अकरा शेंगट्या पकडल्या, म्हणजे गेल्यासारखे मासे पकडले. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.